Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी उजासमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम पाहते. उजास हे आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टचा उपक्रम आहे. याच्या फाउंडर ह्या मिस अद्वैतेशा बिर्ला आहेत. तर आमचा उद्देश हा आहे की मासिक पाळी व्यवस्थापनावरती समाजामध्ये जनजागृती निर्माण करणं, त्याचप्रमाणे मासिक पाळीमध्ये वापरली जाणारी साधनं त्याची उपलब्धता करून देणं, ह्या पिलरवरती आम्ही काम करतो. तर उजासच्या ह्याच्यामध्ये दोन वर्टिकल्समध्ये काम चालतं. एक म्हणजे आम्ही महाराष्ट्रातल्या लगभग बारा डिस्ट्रिक्ट्समध्ये, जिल्ह्यांमध्ये आम्ही काम करतोय, ज्याच्यामध्ये आम्ही मुलींसोबत, महिलांसोबत शाळेमध्ये जनजागृती सत्र घेतोय आणि आपल्या जालन्यामध्ये उजासच्या माध्यमातून बचत गटाच्या साह्याने नगर पा परिषद आहे आपली आणि National Li Rural Livelihood Mission plus Urban Livelihood Mission हे जे काही बचत गट आहेत त्यांच्या माध्यमातून आपण इथे कापडी पॅड बनवण्याचं युनिटही एस्टॅब्लिश केलेलं आहे, म्हणजे त्याची स्थापना केलेली आहे. तर जालन्यामध्ये एकंदरीत पंचवीस बचत गटाच्या महिला आणि त्याचप्रमाणे आठही तालुक्यांमध्ये जनजागृती घेण्याचं काम हे आमची टीम इथं करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या बचत गटाच्या महिला आहेत, त्यांनी गेल्या वर्षभरात लगभग चौसष्ट हजार पॅड्स बनवलेले आहेत. त्यापैकी सत्तावन्न हजार पॅडची विक्री झालेली आहे आणि त्या हिशोबाने आम्ही त्यांचं इन्कम कसं वाढावं किंवा त्यांना एक रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून दिल्या जातील ह्यासाठी उजास कार्यरत आहे. गेल्या वर्षभरापासून इथं उजास ग्रीन नावाचं जे आपलं प्रोडक्ट आहे ते बचत गटाच्या महिलांच्या माध्यमातून बनवलं जात आहे आणि अशाच प्रकारे आम्ही आणखीन काही दिवस उजासच्या माध्यमातून इथं कार्य करू आणि ह्या महिलांना तसं सक्षम बनवण्याचं काम आम्ही करतो, जेणेकरून जेव्हा उजासच्या ह्याच्यातून एक्झिस्ट होईल तेव्हा ह्या महिला जालनामध्ये हे कार्य पुढे ठेवतील.
ओके.
नमस्कार, मी विठ्ठल देशमुख. उजास जो आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्टचा एक उपक्रम आहे, त्या उपक्रमामध्ये जालना जिल्ह्याचा मुख्य समन्वयक म्हणून काम करतो. इथे उजास अंतर्गत उजास ग्रीन कापडी पॅड उत्पादन केंद्र सुरू करण्यात आलेले आहे, जे आदित्य बिर्ला एज्युकेशन ट्रस्ट यांच्या सहकार्याने तसेच जालना शहर महानगरपालिका जालना आणि एन यू एल एम विभाग आहे त्या अंतर्गत हा प्रोजेक्ट चालू करण्यात आलेला आहे. यामध्ये जालना शहरातील सी एल एफ आहे, जे शहरी उपजीविका केंद्र आहे, याच्या अंतर्गत वीस महिला इथे पॅड बनवण्याचं काम करतात. हे पुनरुपयोगी टिकाऊ असे पॅड्स आहेत जे आपल्याला पुन्हा धुवून वापरता येतात. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पॅड इको फ्रेंडली आहेत, म्हणजे पर्यावरणपूरक आहेत, बजेट फ्रेंडली आहेत, म्हणजे त्याच्यातून आपले पैसे वाचतात आणि त्याचबरोबर हे प्युअर कॉटनचे असल्यामुळे ते स्किन फ्रेंडली म्हणजे त्वचेसाठी उपयुक्त असे आहेत. अशा पद्धतीचे हे पॅड जालन्यामध्ये तयार होतात आणि हे पॅड सगळ्या जालना जिल्ह्यामध्ये विकली जावेत यासाठी आणि त्याचबरोबर हा जो उद्योग आहे हा उद्योग शाश्वत व्हावा, स्वावलंबी व्हावा यासाठी हे तीन दिवसाचं प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि यासाठी इथे प्रशिक्षण केंद्रामध्ये वीस महिला ज्या काम करणाऱ्या आहेत त्या नगरपालिकेच्या सी आर पी आहेत आणि त्याचबरोबर सी एल एफचे काही मेंबर आहेत, या सर्वांचे मिळून हे ट्रेनिंग तिथं लावण्यात आलेलं आहे. याचा उद्देश हाच आहे की या पॅडविषयीची माहिती समाजामध्ये सर्व लोकांना व्हावी आणि सर्वांनी हे पॅड वापरावेत आणि पर्यावरणाला त्याचबरोबर ह्या महिला जे उद्योग करतायत त्या उद्योगाला सपोर्ट व्हावा यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. Thank you.
okay. A, sir, एक प्रश्न होता की समजा आता तुम्ही जे पर्यावरणपूरक जे आपण सॅनिटरी नॅपकिन बनवताय, तर यामधून महिलांना काही उद्योग व्यवसाय निर्मिती होऊ शकते का?
आपल्या इथे एक युनिट स्थापन करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सी एल एफमधल्या वीस महिला काम करतात आणि तिथे आपण सर्व मशिनरी वगैरे पुरवलेले आहेत.
ओके.
आपला उद्देश हाच आहे की ह्या वीस महिला तिथं उत्पादन करण्याचं काम करतात आणि ते पॅड बनवतात. आता हे उत्पादन तर झालेलं आहे, पण त्याची विक्री जेव्हा होईल तेव्हाच या उत्पादन करणाऱ्या महिलांना पैसे मिळतील, म्हणून याची विक्री देखील होणं खूप गरजेचं आहे.
ओके. बरोबर.
म्हणून हे पॅड घराघरापर्यंत पोहोचावेत आणि त्या महिलांनी ते घ्यावेत यासाठी इथे आपण काही सी आर पी आणि काही महिला ज्या बचत गटातल्या ॲक्टिव्ह महिला आहेत त्यांना हे आपण मार्केटिंगचं ट्रेनिंग देत आहोत. तर त्या आपल्याला या विक्री प्रक्रियेमध्ये मदत करतील, त्यांना देखील त्याच्यातून आपल्याला नफा मिळवून देता येईल, त्यांना देखील त्याचा फायदा होईल.
ओके. धन्यवाद सर.
प्रकारचे उपक्रम या ओजस ग्रीन प्रकल्पाअंतर्गत घेतले जातात. हे पॅड्स महिला बचत गटांकडूनच तयार केले जातात, तेव्हा रोजगार निर्मितीमध्ये देखील या प्रकल्पाचा आणि या उपक्रमाचा महत्त्वाचा वाटा आहे. तीन दिवसाच्या या प्रशिक्षणामध्ये माझ्यासोबत श्री सुनीलजी कस्तुरे, श्रीमती प्रीती पांडे मॅडम आणि अन्य सहकारी देखील आहेत. आम्ही या महिलांना प्रामुख्याने कम्युनिकेशन स्किल म्हणजे प्रभावी संभाषण कौशल्य याच्यासोबतच प्रभावी विक्रीतंत्र आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्याकरता काय केलं पाहिजे याच्याविषयीचं प्रशिक्षण देतो आहोत. हे प्रशिक्षण केवळ व्याख्याने किंवा लेक्चर्स अशा पद्धतीने न देता त्यामध्ये role play, audio visual presentation, विविध प्रकारचे व्यवस्थापकीय खेळ अशा विविध पद्धतींचा त्यामध्ये वापर केलेला आहे. त्यामुळे हे प्रशिक्षण विलक्षण रोचक, रंजक बनते आहे आणि जो संदेश आम्हाला द्यायचा आहे तोही प्रभावीपणे तिथे पोचतो. या कार्यशाळेच्या आयोजनामध्ये ओजस ग्रीन प्रकल्पाचे जालना जिल्हा समन्वयक श्री विठ्ठल देशमुख आणि मुंबईच्या त्यांच्या संबंधित वरिष्ठ अधिकारी श्रीमती पूनम ढोबळे या देखील आलेल्या आहेत आणि जालना जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मितीबरोबरच आरोग्यास अत्यंत उपयुक्त असलेल्या या टिकाऊ सॅनिटरी पॅड्सची माहिती प्रसारित होईल आणि त्याची विक्री वाढेल असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.